प्रिय असणारी जी मामांची मेंढरे, बकरी जैसा प्राणी तोही ठेविला चरणी, मग माणसा ऐसा गुणी का ना ठेवीजे, असं प्राणाहून प्रिय असणारी मामांची मेंढर मामांच्या तंबू समोर होती. आणि त्या संकेश्वर गावामध्ये संकेश्वरी नावाचं एक भजनी मंडळ होतं. आता प्रत्येक गावामध्ये भजनी मंडळ असतं, त्या भजनी मंडळाला एक विशिष्ट नाव दिलेलं असतं. तसं त्या संकेश्वर गावामध्ये संकेश्वरी नावाचं भजनी मंडळ होतं. उद्यावर अशी एकादश होती आणि मामांनी आपल्या एका सेवेकऱ्याला बोलावून घेतलं, सांगितलं, बघ म्हटले मरग्या संकेश्वर
आणि त्या संकेश्वर गावामध्ये संकेश्वरी नावाचं भजनी मंडळ आहे आणि त्या भजनी मंडळाचा जो म्होरक्या आहे, मुख्य आहे, तो म्हणजे शंकर सर नाईक आहे. त्याच्या घरी जा आणि माझा एवढा सांगोवा दे की मामांनी उद्या एकादशीला तळावरती भजनासाठी बोलवलंय, असा माझा सांगोवा शंकर सर नायकाच्या घरी जाऊन दे. मामांनी एवढा निरोप आपल्या सेवेकऱ्यांकडे मामाने पाठवला. मामाचा सेवेकरी मामांचा निरोप, मामाचा सांगोवा शंकर सरनायकांना पोहोचवण्यासाठी देण्यासाठी मामाचा सेवेकरी संकेश्वर गावात निघाला. आता मामा भगवान शंकर अवतार असल्यामुळं मामा निर्जन स्थळी मुक्कामाला थांबायचे. मामाने कधीच लोकवस्तीमध्ये गावामध्ये मामाने कधी मुक्काम केला नाही, वास्तव्य केलं नाही. असं डोंगर दऱ्यामध्ये मामा मुक्कामाला थांबायचे. आणि मग मामांचा सेवेकरी संकेश्वर गावाची वाट धरली, गावाकडे निघाला. आता मामाचा सेवेकरी हा निरक्षर होता, अडाणी होता, खेड्यातील होता, ना लिहिता येत नव्हता ना वाचताही येत नव्हतं. म्हणजे मामाने नाव सुचवलं होतं की शंकर सर नायकाच्या घरी जाऊन माझा सांगोवा दे. तसा मामाचा हा मरग्या नावाचा सेवेकरी मामांनी जे नाव सांगितलंय ते त्या नावाचं विस्मरण होऊ नये म्हणून मनातल्या मनात पुटपुटत होता, शंकर सर नाईक, शंकर सर नाईक, असं मनातल्या मनात त्या ठिकाणी नाव पुटपुटत संकेश्वर गावात गेला. आता मामाचा सेवेकरी अनोळखी, त्यानं ते कधी गावही पाहिलं नव्हतं, त्या गावातल्या एकाशी कोणाशी ओळखही पाळखही नव्हती. आणि तसा मामाचा सेवेकरी गावात गेला संकेश्वर गावामध्ये आणि दिसेल त्या व्यक्तीला विचारायचा, म्हणायचा शंकर सरनायकाचं घर कुठे? तेव्हा ती लोक सांगायची मोर्चा आळीला आहे. मोर्चा आळीला जायचा शंकर सरनाईक, तिथं माणसं दिसली की त्यांना विचारायचा शंकर सरनायकाचं घर कुठे? ते त्यांनी सांगितलं म्हणजे खालच्या आळीला आहे. तसा मामाचा सेवेकरी जाऊन गावच्या खालच्या आळीला गेला आणि शंकर सरनायकाचं त्या खालच्या आळीला रस्त्याच्या कडेलाच घर होतं, पहिलंच घर होतं. शंकर सरनाईक रामाच्या पर्यामध्ये सकाळ कवळं ऊन घेत आपल्या झोपडी वजा असणारं घर, कारण शंकर सरनायकांची परिस्थिती फार नाजूक होती, आर्थिक होती. तसं शंकर सरनाईक झोपडी वजा असणारं आपलं घर, घराच्या समोर सकाळचं कवळं ऊन अंगावरती घेत बसलेले होते. एवढ्यात मामांचा सेवेकरी मरग्या नावाचा खालच्या आळीला गेला आणि शंकर सरनाईक असं दारात बसले रस्त्याच्या कडेला. तेव्हा आता त्यालाही माहिती नव्हतं, कधी शंकर सरनाईकाचं पाहिलंही नव्हतं. तसा मामाचा सेवेकरी जाऊन थेट त्या व्यक्तीला विचारलं, म्हणजे शंकर सरनाईकाचं घर कुठे आहे? आता तेच घर त्यांचं होतं. मग शंकर सरनाईक म्हटले हे शंकर सरनाईकाचं घर आहे. मग मामाचा सेवेकरी म्हटला शंकर सरनाईक कुठे आहेत? तेव्हा शंकर सरनाईक म्हटले मी शंकर सरनाईक आहे. असं त्या ठिकाणी मामाच्या सेवेकरीची आणि शंकर सरनाईकाची भेट झाली. भेट झाल्यानंतर मामाचा सेवेकरी सांगायला लागला, देव मामाचा तळ आपल्या गावच्या माळावरती आलेला आहे आणि मामांनी माझ्याकडे एक सांगवा दिलेला आहे. तेव्हा मामाने असं सांगितलेलं आहे की शंकर सरनाईकाच्या घरी जाऊन सांग की देव मामांनी उद्या एकादशीला तळावरती भजनासाठी बोलवलेलं आहे. तसं मामांच्या सेवेकऱ्यांनी शंकर सरनाईकाला निरोप दिला. आता शंकर सरनाईक कित्येक वर्षापासून मामांची महती कीर्ती स्वक आणि ऐकून होते, पण प्रत्यक्ष मामांना पाहण्याचा योग मात्र अजून आलेला नव्हता. मामांचं दर्शन अजून कधी झालेलं नव्हतं. मात्र कित्येक वर्षापासून सतत मामांची आठवण काढत होते शंकर सरनाईक, मात्र प्रत्यक्ष मामांना भेटण्याचा योग घडून आलेला नव्हता. मग मामांचा निरोप शंकर सरनाईकांना ऐकल्याबरोबर शंकर सरनाईकाला काय आनंद झाला मंडळी. ज्या देवाची गेली दहा वर्षापासून आठवण काढत होते शंकर सरनाईक, भेटीसाठी आतुरतेनं वाट पाहत होते दर्शनासाठी, आणि त्याच देवानं आपल्यासारख्या गरीब भक्ताला भजनासाठी बोल शंकर सरनाईकांना गगनामध्ये मावेना. आणि शंकर सरनाईक त्यांचे जे भजनी मंडळातले सहकारी होते, शंकर सरनाईक म्हणतोय माझ्यासारख्या गरीब भक्ताला देवानं बोलवावं, मी तर एक सामान्य गरीब आहे, रोज दुसऱ्याच्या शेतावरती जाऊन मी मजुरी करतो, तेव्हा माझ्या घरामध्ये चूल पेटते ना, माझ्याकडे स्वतः मालकी हक्काचं घर नाही किंवा मला शेती नाही, आणि अशा माझ्यासारख्या गरीब भक्ताची मामांनी आठवण काढावे असं शंकर सरनाईकाला आनंद वाटला. आनंदाच्या भरामध्ये शंकर सरनाईक ते संकेश्वरी जे भजनी मंडळ होते गावातील सहकारी सर्वांच्या घरी जाऊन शंकर सरनाईकांना सांगोवा दिला आणि सांगितलं, बाबा हो, मामांनी निरोप पाठवलेला आहे, मामांनी उद्या एकादशीला तळावरती भजनासाठी आपल्याला बोलवलेलं आहे. सहकार्यांनाही सर्व भजनी मंडळांना आनंद झाला. आनंदाच्या भरामध्ये दुसऱ्या दिवशी शंकर सरनाईक आणि त्या भजनी मंडळातील सर्व सहकारी आपापलं भजनातलं साहित्य घेतलं आणि सर्वजण आपापलं साहित्य घेऊन सर्व भजनी मंडळ मिळून दिवस मावळायच्या टायमाला मामांच्या तळावरती आले. आल्यानंतर आता प्रथमच मामांना पाहत होते शंकर सरनाईक. मामा नेमके कसे आहेत हेही माहिती नव्हतं, मामा दिसायला कसे आहेत.
मामा कोणते हेही माहिती नव्हतं. पण मामा असं तंबूच्या समोर घोंगडा आतरून घोंगड्यावरती दोन पायाच्या चवडीवरती गुडघ्यावर कोपूर टेकून भक्ताची वाट बघत बसणारा हा भगवंत देव बाळूमामा मामा तंबूच्या समोर बसलेलं होतं. आणि तिकडनं संकेश्वर संकेश्वरचे भजनी मंडळ, शंकर सरनाईक सर्वजण आले. लोकांना विचारायचे मामा कुठे आहेत? आता मामांच्या तळावर नेहमी भक्तांचा घराटा असायचा, दिवस असो की रात्र असो, नेहमी मामांच्या तळावरती हजार पाचशे माणसं असायची. मग एवढ्या भक्तामध्ये, एवढ्या लोकांमध्ये शंकर सरनाईक विचारायचे प्रत्येक माणसाला मामा कुठे आहेत? तेव्हा लोक सांगायची तिथं म्हणजे तंबू आहे. त्या तंबूच्या समोर घोंगड्यावरती दोन पायाच्या चवडीवर गुडघ्यावर कोपून टेकून बसलेला जो भगवंत आहे तोच देव बाळूमामा आहे. आणि अशा पद्धतीनं सर्व भजनी मंडळ आले. आल्याबरोबर सर्वांनी मामांच्या चरणाचं दर्शन घेतलं. मामा आपल्या अंगाला कोणालाही स्पर्श देत नव्हता, पायालाही नव्हे. मामा दहा फुटाहून लोक दर्शन घ्यायची. मामा म्हणायचे माझ्या अंगाला हात लावल तो लवकरच जळून मरल. काय मंडळी, मामा पवित्र देह असल. मामा काय म्हणायचे, मला जो स्पर्श करल तो लवकरच जळून मर-, मरल. मी वापरलेली कपडे जरी एखाद्या भिकाऱ्यांना घातले तरी लवकरच तो भिकारी सुद्धा जळून मरल म्हटले मामा. असा पवित्र देह या भगवंताचा. म्हणून मामांच्या तळावरती असो की आदमापूरला असो की कुठं मंदिरात असो, मामांच्या मूर्तीपासून दहा फुटाहून दर्शन घ्यायची पद्धत आहे. अशा पद्धतीनं मामा आपल्या अंगाला, आपल्या पवित्र देहाला कोणालाही मामा सहसा स्पर्श करू देत नव्हतं. परवानगीशिवाय तर कुणीही मामांच्या शरीराला स्पर्शही करत नव्हतं. अशा पद्धतीनं सर्व भजनी मंडळांनी मामांना दुरून नमस्कार केला. शंकर सरनाईकांनी मामांच्या समोर हात जोडले, जमिनीवरती गुडघे टेकून मामांच्या समोर जमिनीवरती आपला माथा टेकवला आणि डोळे भरून या भगवंताचं रूप हृदयामध्ये साठवलं. सर्वांची दर्शन घेऊन झाले. तेव्हा मामा, आता मामा अंतर्ज्ञानी होते, कोणाचं काय नाव आहे, कुठून आला हे मामाला काय सांगायची गरज नसायची. मामा ते अंतरात ओळखायचं. मामा सर्व भजनी मंडळाला उद्देशून म्हटले, अरे बाबा तुम्ही सर्वांनी फराळ करून घ्या. मग आल्या आल्या मामांनी सर्व भजनी मंडळाला गुळ आणि शेंगा खायला दिल्या. सर्व भजनी मंडळांनी मामांच्या समोर बसून गुळ आणि शेंगा खाल्ल्या. त्यानंतर मामांनी चहा करवायला सांगितलं आचार्याला. आचार्यानं चहा करून आणला. सर्व भजनी मंडळांना चहा दिला. सर्व भजनी मंडळ दोन दोन गोट चहा पिले. चहा पिल्यानंतर मामांच्या तळावरती पवित्र असं एकादशीचं व्रत होतं आणि एकादशी दिवशी मामांच्या तळावरती कधीही अन्न शिजत नव्हतं. सर्वांना मामा फराळाची व्यवस्था करत होतं. मग त्या ठिकाणी आचार्यानेही खूप मेहनतीनं फराळ बनवलेला होता. मामांनी पांडुरंगाच्या प्रतिमेसमोर मामांनी फराळाचा नैवेद्य अर्पण केला. पांडुरंगाची मामांनी भक्तिभावानं आरती केली आणि मामा आरती झाल्यानंतर पहिला मान फराळाचा असो की भगवान श्रीकृष्ण सर्व गोपाळांच्या शिदोरी मामांचे सवंगडी आहेत, त्यांना मामा अगोदर प्रसादाचा मान द्यायचा, त्यांच्या ताटामध्ये देत होत. मामा म्हणायचे त्या ताटाची प्रसादाची किंमत मामा प्रसादापासून धुवून जातील, नष्ट होतील. असा आजही तीच प्रथा आहे. मामांच्या मामाने त्या भजनी मंडळाला पंक्तीला बसू दिलं नाही, त्यांना मामांनी मागं राखून ठेवलं. सर्व आलेल्या भक्त मंडळींनाही पोटभर यथेच्छ फराळ केला. सर्वांची फराळ करून झाली. शेवटी मामा आणि सर्व भजनी मंडळ राहिले. मामा असं बसलेले आणि मामा आपल्या भजनी मंडळाला म्हटले, सर्वांनी म्हणले पंगत धरान सोबत म्हणले आता आपण फराळ करून घेऊया. मामांच्या पंक्तीला या भगवंताच्या देवाधिदेव महादेव सद्गुरु संत बाळूमामाच्या पंक्तीला बसण्याचा मान त्या भजनी मंडळाला मिळाला. त्यांचंही काय कुठल्या जन्मातलं पुण्य शिल्लक होतं कुणास ठाऊक, त्यांना मामांच्या पंक्तीला बसून प्रसाद सेवन करायला मिळाला. मामांच्या शेजारी बसून सर्व भजनी मंडळांनी यथेच्छ फराळ केला. फराळ झाल्यानंतर मामा सर्व एवढा मामांच्या तळावर एकादश आणि आमोशाला भक्तांचा खूप मोठा समुदाय यायचा. जसं आपण पांडुरंगाची महिन्याची नित्य नियमानं एकादशीची वारी करतो, तसं मामा भगवान शंकर अवतार असल्यामुळं मामांची आमोशेचे.
मामाकडनं कृपा. हा बाळू मामा डोक्यावर चुंबळीनं त्याच्या घरात मी पाणी भरल, त्याच्या मुलाबाळाला मी अग्नी होऊन अन्न शिजवून घालील, त्याच्या घराच्या दरवाजाच्या सांधीत शेषाच्या रूपानं जाऊन मी त्याच्या घराची राखण करील. पण कधी जो कुणी माझ्या तळावरती तंबू समोर एकादशी दिवशी रात्रभर भजन करल त्याच्याच घरामध्ये हा बाळूमामा डोक्यावर चुंबळीनं पाणी वाहील, त्याच्या मुलाबाळाला त्याच्या चुलीत अग्नीचं रूप घेऊन अन्न शिजवून घालील, दरवाजाच्या सांधीत शेषाच्या रूपानं जाऊन मी त्याच्या घराची राखण करील. एवढा मामांच्या वाचा सिद्धी असणाऱ्या मुखातून अनमोल शब्द बाहेर पडले. त्यावेळेस शंकर सरनाईक आणि भजनी मंडळांना एवढा आनंद झाला, खूप आनंदून गेले भजनी मंडळ आणि सर्वांनी त्या ठिकाणी मामांच्या तंबू समोर भजनाला सुरुवात केली. सर्व भजनी मंडळ मामांच्या तंबू समोर पांडुरंगाच्या प्रतिमेसमोर भजनाला सुरुवात केली आणि मामा आपल्या गळ्यात विणा घालून मामा त्या भजनामध्ये तल्लीन होऊन मामा भजनामध्ये नाचत होता. भजन मामा तल्लीन होऊन श्रवण करत होता. रात्रभर मामा त्या भजनामध्ये तल्लीन होऊन मामा नाचत होता. भक्त, संत आणि भजन असं त्रिवेणी संगम जुळून आलेला होता. पवित्र असं एकादशीचं व्रत आहे. संत, भक्त आणि भजन असा त्रिवेणी संगम त्या ठिकाणी जुळून आलेला. भजनाला सुरुवात झालेली आहे. सुमधुर अशा आवाजामध्ये खूप छान असं भजन सुरात नाचत होत. जर भगवान शंकर गळ्यात वीणा घालून जर त्या भजनामध्ये तल्लीन होऊन नाचत असतील तर काय त्या तिथलं तो चित्र निर्माण झालेलं होतं. रात्र भजन चाललं, हजार होते मंत्र मुग्ध होऊन रात्रभर भजन ऐकत होते, श्रवण करत होते. गाणारे भजनी मंडळ तालासुरामध्ये देहभान विसरून भजन गात होते. ते कुठल्या पट्टीत भजन चाललं असेल मंडळी की ऐकणारा श्रोता आणि भजन गाणारे हे भजनी मंडळ एकरूप झालेले होते. रात्रभर भजन चाललं, रामाची रात्र संपली, पण एकाही गाणाऱ्यापैकी आणि ऐकणाऱ्या श्रोत्यापैकी एकालाही कळलं नाही की रात्र संपलेले, एकालाही कळलं नाही ते भजन कुठल्या सुरात चाललं असेल. एक कल्पना करा. रात्र संपली, दिस उगवला, दिस उगून कासराबरोबर आला, तरी कोणालाही कळना की रात्र संपलेली, दिस उगवलेला आहे, कासरावर वर आलेला आहे, कोणालाही कळना. एवढे देह देहभान विसरून ऐकणारे श्रोतेही श्रवण करत होते आणि गाणारे भजनी मंडळी गात होते. आणि शे मामांच्या लक्षात आलं, दिस उगवलेला, दिस कासरा बरोबर आलेला आहे. मामांनी आपल्या गळ्यातला विणा इतरांकडे दिला आणि भजनाची सांगता करायला सांगितले.
सर्व भजनी मंडळांनी भजनाची सांगता केली. आणि मामा रात्रभर हजारोच्या संख्येने जे जागरासाठी भजनासाठी श्रोते थांबलेले होते, गाणारे भजनी मंडळ, सर्वांना मामाने सांगितलं, बाबा म्हणजे समोर चिकोत्रा नावाची नदी आहे, त्या नदीला खळखळ असं निर्मळ पाणी वाहत आहे, त्या नदीत जाऊन सर्वांनी म्हणले स्नान करून या. हे सर्व हजारो श्रोते भजनी मंडळ चिकोत्रा नदीला गेले, सर्वांनी त्या ठिकाणी स्नान करून मामांच्या तळावरती आले. एवढ्यात मामांच्या तळावरती असणारा मल्ला नावाचा आचारी सेवेकरी पहाटे तीन वाजल्यापासून द्वादशीला प्रसाद बनवत होता. गोड अशी जोड गव्हाची खीर बनवलेली होती, भात बनवला होता, सांबर बनवलं होतं. अशा पद्धतीनं अन्न शिजून तयार झालं. सकाळी बरोबर मामाने नऊ वाजता पांडुरंग मामा पूजत होत. मामांनी पाच ताटामध्ये पांडुरंगाच्या समोर द्वादशी दिवशी नैवेद्य ठेवला. पांडुरंगाची आरती मामांनी केली आणि मामांचे जे गोपाळ आहेत, सेवेकरी, सवंगडे या सर्वांना मामांनी अगोदर पोटभर द्वादशीचा प्रसाद दिला. सर्व सेवेकरांनी द्वादश सोडली, बारा सोडली आणि आपापली खंडळ घेऊन चारणीसाठी निघूनही गेले. मग दुसरी पंगत मामांनी रात्रभर जे श्रोते जागराला थांबले होते, सकाळ द्वादशीच्या प्रसादासाठी अजून तितकीच गर्दी जमलेली होती. सर्व लोकांची पंगत मामांनी भावी भक्ताची बसवले. सर्वांच्या पात्रावरती अन्नरूपी प्रसाद वाढला. सर्वांनी द्वादश सोडले, बारा सोडले, मात्र भजनी मंडळाला मामांनी बसू दिलं नाही. मामांनी पुन्हा सकाळी द्वादश सोडण्यासाठी मामांच्या पंक्तीला प्रसाद घेण्यासाठी त्या भजनी मंडळांना बाजूला बसवला ठेवलं आणि भक्त मंडळींनी प्रसाद घेतल्यानंतर पुन्हा मामा बसले. मामा भजनी मंडळाला म्हटले, चला म्हटले आपण आता द्वादश सोडूया, बारा सोडूया. मामा बसलेत, मामांच्या शेजारी सर्व शंकेश्वरी भजनी मंडळ बसलेले, सर्वांच्या पात्रावरती अन्नरूपी प्रसाद वाढलेला आहे. मामांच्या पंक्तीला बसून सर्व भजनी मंडळांनी यथेच्छ त्या ठिकाणी भोजन केलं. द्वादश सोडले, बारा सोडले. बारा सोडल्यानंतर मामा तंबू समोर घोंगड्यावरती दोन पायाच्या चवडीवरती गुडघ्यावरती कोपर टेकून बसलं. मग मामांच्या दर्शनासाठी भाविकांची रांग लागलेली होती. एवढ्या सर्व संकेश्वरी भजनी मंडळ मिळून आले. मामाला म्हटले, मामा मामा आता परवानगी असावी, जातो आता मामा मी आमच्या घराकडे, कारण आमच्यापैकी बहुतेकांची परिस्थिती ही फार बिकट आहे. दुसऱ्याच्या शेतात दिवसभर मजुरी केल्याशिवाय आमच्या घरामध्ये संध्याकाळी चूल पेटत नाही, अशी आमची आर्थिक परिस्थिती, हातावरचं पोट आहे, करील तेव्हा खाईल अशी परिस्थिती आहे. तेव्हा मामा आम्हाला आता इथून घरी जावं गेल्यानंतर आम्हाला दुसऱ्याच्या शेतावरती मजुरीला जावं लागणार आहे, तेव्हा मामा परवानगी असावी. झालेली सेवा मामा तुमच्या चरणी अर्पण करून आता मामा आम्ही निघतो, परवानगी द्या. मामा म्हणले, अरे शंकर सर नाही का, खूप छान असं रात्रभर भजन केलंस की रे, आणि असं मी आता तुम्हाला रिकाम्या हाताने पाठवू का, तुम्हाला काहीतरी बिदागी द्यायला पाहिजे.
मामा म्हटले तुम्हाला आता काहीतरी बिदागी द्यायला पाहिजे, रात्रभर भजन केलेलं आहे, जागर केलेलं आहे, तेव्हा मी आता रिकाम्या हाताने कसं पाठवू बरं, तुम्हाला आता मी बिदागी द्यायला पाहिजे. मग मामा म्हटले शंकर सरनाईका असं कर म्हटले, माझ्या स्वयंपाकाच्या बिराडात जा आणि दोन रिकामी ताटा घेऊन ये. तसं शंकर सरनाईक गेले आणि मामांचं स्वयंपाकाचा बिराड असं तंबूपासून काही अंतरावरती होतं, जसं आता आहे असं त्या ठिकाणी शंकर सरनाईक गेले आणि शंकर सरनाईकांना मामांच्या स्वयंपाकाच्या बिराडातनं दोन रिकामी ताटं आणली. दोन रिकामी ताटं आणली, मामांच्या समोर ठेवली आणि मामांनी एका ताटामध्ये ताट भरून बंडरा आणि एक नारळ ठेवला आणि दुसऱ्या ताटामध्ये मामानं ताट भरून पैसे ठेवले. बघा, मामांनी दोन ताटं मांडलेली आहेत, एका ताटामध्ये ताट भरून बंडरा आणि नारळ आहे, दुसऱ्या ताटामध्ये ताट भरून पैसे. पण जे बंडरा आणि नारळाचं ताट होतं त्या ताटामध्ये मामानं एक नया पैसाही ठेवलेला नव्हता, एक नया पैसाही ठेवलेला नव्हता. आणि ज्या ताटामध्ये ताट त्या ताटामध्ये मामानं चिमूटभरही बंडरा ठेवलेला नव्हता. अशी मामांनी दोन ताट मांडलेले आहेत. एक कृपा आशीर्वादाचं ताट म्हणजे बंडरा आणि नारळाचं होतं आणि दुसरं जे ताट होतं ते आर्थिक लाभाचं ताट होतं. आणि मामा म्हणले अरे शंकर सरनाईका, खूप छान असं रात्रभर भजन केलं, तेव्हा आता मी तुझ्या समोर म्हटले दोन ताटं ठेवलेत, या दोन ताटातला जे हवाय ते एक ताट घे आणि जा म्हटले. बघा देव भक्ताची परीक्षा कशी मंडळी, देव परीक्षा कशी घेतो. मामांनी दोन ताटं ठेवलेले आहेत आणि दोन ताटातला म्हटले एक ताट निवड आणि घेऊन जा म्हटले. मामांनी असं बोलल्यानंतर शंकर सरनाईकांना डोक्याला हात लावला. दहा वर्षे गेली मामांची आपण सतत आठवण काढत होतो, स्मरण करत होतो आणि दहा वर्षानंतर प्रथमच मामांच्या तळावरती भेटण्याचा दर्शनाचा योग आला, मामांच्या तळावरती भजन रूपी सेवा करण्याचा योग आला. आणि मामांनी आज जाताना माझी काय परीक्षा घ्यायची ठरवली कुणास ठाऊक की एका ताटामध्ये ताटभर बंडरा आणि नारळ आहे आणि दुसऱ्या ताटामध्ये ताट भरून पैसे. जर आपण आता या दोन ताटातलं कुठलं ताट निवडावं मनामध्ये विचार करत होता. जर बंडरा आणि नारळाचं ताट निवडलं तर केवळ मामांचा कृपा आशीर्वाद मिळतोय, मात्र आर्थिक लाभाला मुकावं लागतंय. आणि जर आपण पैशाचं ताट निवडलं तर फार मोठा आर्थिक लाभ होतोय, मात्र मामांच्या कृपा आशीर्वाद असणारा बंडरा आणि नारळाला मुकावं लागतंय. मग या दोन ताटातलं कुठलं ताट निवडावं? बघा, या दोन ताटातलं कुठलं ताट निवडावं मनामध्ये विचार करत होता, उलट सुलट त्या ठिकाणी विचार करत होता. आणि एवढ्या थोडासा विचार करता करता वेळ निघून गेला.
एवढ्यात मामा रागवले. मामा म्हणले, अरे शंकर सरनाईका, सकाळीच्या तुझ्या समोर मी फक्त दोनच ताटं ठेवलेले आहेत आणि दोन ताटातला एक ताट निवडायला एवढा वेळ लागतो का? तेव्हा त्या शंकर सरनाईकाला काय पांडुरंगानं सद्बुद्धी घातली कुणास ठाऊक. शंकर सरनाईकानं मनामध्ये विचार केला, मामा मला तुमचा एक नया आणा पैसा नको, फक्त तुमचा केवळ आणि केवळ कृपा आशीर्वाद म्हणून भंडरा आणि नारळ हवाय. म्हणून शंकर सरनाईकानं मनात पक्का विचार केला आणि भंडरा आणि नारळाच्या ताटाला उजव्या हाताला स्पर्श केला आणि सांगितलं, मामा फक्त मला तुमचा भंडरा आणि नारळ हवाय, फक्त आशीर्वाद हवाय, मला तुमचा एक नया आणा पैसा नको. एवढा शंकर सरनाईक बोलल्यानंतर या भगवंताला काय आनंद झाला मंडळी, की आपल्या भक्तांना काय आपल्याकडे मागणी केली, एवढा मोठा आर्थिक लाभाचा ताट. आता त्या काळी त्या काळचे शंभर रुपये म्हणजे आताचे लाख रुपये, त्या काळचे हजार म्हणजे आताच्या कोटी रुपयाप्रमाणे. आणि मामाने ताट भरून पैसे ठेवले होते, फार मोठा आर्थिक लाभाचं ताट होतं. आणि शंकर सरनाईकानं मंडळी एवढं मोठं आर्थिक लाभाचं ताट जुगारला आणि काय अपेक्षा ठेवली मामांकडं, तर फक्त मामा तुम्ही देव मला पाहिजे सा, तुमचा आशीर्वाद पाहिजे सा. काय या दृष्टांतातून शिकावं, देवाकडे आपण काय मागावं हे या दृष्टांतातून शिकावं. तर शंकर सरनाईकांना मामांकडे काय मागणी केली, ठेवलेल्या पैशाच्या ताटाला जुगारून नाकारलेलं आहे आणि केवळ आशीर्वाद म्हणून भंडरा आणि नारळाची अपेक्षा केलेली आहे. तेव्हा मामा कित्येक वेळ गालातल्या गालात स्मित हास्य करत होता, कारण मामाला आनंद झालेला होता. मामा कित्येक वेळ गालातल्या गालात असताना मामांनी शंकर सरनाईकाच्या मस्तकावरती हात ठेवला आणि वाचा सिद्धी असणाऱ्या मुखातून मामा शंकर सरनाईकाला म्हटले, अरे शंकर माझा भंडरा आणि नारळ, म्हटले खरंच रे तुला काहीतरी पांडुरंगानं अक्कल घातली म्हणूनच तू माझा भंडरा आणि नारळ निवडला. जा म्हटले शंकर सरनाईका, हाच माझा भंडरा आणि नारळ पुढे तुला अमाप इस्टेट देईल, साऱ्या देशात मी तुझं नाव मोठं करल, असं मामाने वाचा सिद्धी असणाऱ्या मुखातून मामाने आशीर्वाद दिला. आणि तो शंकर सरनाईक मामांच्या कृपा आशीर्वादाचा भंडरा आणि नारळाचं ताट घेऊन भजनी मंडळ मामांचे आशीर्वाद घेऊन गावचा रस्ता धरला. पण गावच्या वाटेनं जात असताना सर्व भजनी मंडळ एकमेकांमध्ये कुजबूज सुरू होती. आपण सर्वांनी मामांच्या तंबूसमोर रात्रभर भजन केलेलं आहे, जागर केलेला आहे आणि मामांनी आता फक्त एकच ताट दिलेलं आहे भंडरा आणि नारळाचं. आपण तर बहुसंख्य लोक आहेत भजनी मंडळ, आणि मामांनी एकच ताट दिलेलं आहे भंडरा आणि नारळाचं. तेव्हा आता हे मामांनी दिलेलं आशीर्वादाचं ताट नेमकं कोणाकडे द्यायचं? जर याला दिलं तर त्याला राग येईल, बाकीच्यांना राग येईल, दुसरं म्हणजे दुसऱ्यांना राग येईल. पण अशा पद्धतीनं चर्चा सुरू असताना वाटेनं जात असताना सर्वांनी एकमतानं निर्णय घेतला, आपण याला जर हे ताट दिलं, त्यांनी घरी नेलं तर बाकीच्यांना राग येईल.
कुणीतरी एक जण सुखी होणार, मात्र बाकीच्यांना त्या ठिकाणी दुःख होणार. तेव्हा हा सर्वांनी एक मताने विचार केला, आपण हा मामांचा कृपा आशीर्वाद भंडारा आणि नारळाचा ठेवा आपलं गावचं जे ग्राम दैवत आहे पांडुरंगाच्या मंदिरात आपण हा मामांचा आशीर्वाद ठेवूया, जेणेकरून मामांचा आशीर्वाद संपूर्ण आपल्या गावावरती राहील, संपूर्ण गावाला मामांचा मेवा आशीर्वाद मिळेल. आणि एक मताने निर्णय घेऊन सर्व भजनी मंडळांनी तो मामांच्या आशीर्वादाचा ठेवा गावचं ग्रामदैवत पांडुरंगाच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवला. तिथून भजनी मंडळ जो तो आपापल्या घराला गेले, आपापल्या घरून ज्यांची परिस्थिती नाजूक होती ते दुसऱ्याच्या शेतावरती मोल मजुरीला गेले. शंकर सरनायकाची तर परिस्थिती फारच नाजूक होती. शंकर सरनाईक दुसऱ्याच्या शेतावरती मजुरी करण्यासाठी गेले. दिवसभर मजुरी शेतामध्ये कष्ट केलं, राब राब राबले आणि संध्याकाळी घरी आले. घरी आल्यानंतर हाता पायावरती पाणी घेतलं, चूळ भरली, देवाला अगरबत्ती ओवाळून लावली घरातल्या देवघरामध्ये आणि दोन गोट काळ चहाचं पाणी पिला. गुळाचा चहा होता. गरिबी ही फार वाईट असते मंडळी, गरिबी कोणाच्या वाट्याला येऊ नये. शंकर सरनाईकाला घरामध्ये चहाला साखर मिळत नव्हती गुळाची, आणि चहासाठी दूध मिळत नव्हतं, तर नुसत्या गुळाचं काळं पाणी करून चहा प्यायची कुटुंब ते, एवढी परिस्थिती नाजूक होती. आणि अशा पद्धतीनं शंकर सरनाईकानं दोन गोट ते काळं चहाचं पाणी पिले. आता ओढ लागली होती भगवंताच्या सेवेची, भक्तीची. तसं शंकर सरनाईक झोपडी वजा असणार घर, घरातून बाहेर पडले झोपडीतून आणि थेट मामांचा आशीर्वाद ठेवा ठेवलेलं ग्रामदैवत पांडुरंगाच्या मंदिरात गेले आणि पांडुरंगाच्या मंदिरात पांडुरंगाचं दर्शन घेऊन पांडुरंगाच्या प्रतिमेसमोर, मूर्तीसमोर शंकर सरनाईक नामस्मरण चिंतन करत बसले. नामस्मरण करत बसले, तास दोन नामस्मरण करायचे, पुन्हा जेवणाची वेळ झाली की घराकडे जायचे, जेवण करायचे, रामाची रात्र घरामध्ये काढायचे, सकाळी लवकर उठायचे, सकाळची सर्व देवपूजा उरकायचे, न्यारी करून पुन्हा दुसऱ्याच्या शेतावरती कामाला जावं, जिथं हाताला काम मिळेल तिथं काम करावं. पुन्हा संध्याकाळी कामावून घरी आलं की नित्य नियम सुरू झाला, रोज मंदिरात जाऊन तास दोन तास नामस्मरण रूपी चिंतन रूपी सेवा करायची. मग शंकर रोज मंदिरात येऊन नामस्मरण करणं हे पाहून त्या भजनी मंडळातले सहकारी एक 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 रोज असं करता काही दिवसामध्ये सर्व भजनी मंडळ मंदिरात येऊन रोज तास दोन तास त्या ठिकाणी नामस्मरण करायला लागले, चिंतन करायला लागले. एके दिवशी त्यांच्यामध्ये चर्चा झाली, अरे आपण सर्व भजनी मंडळ रोज येतोय मंदिरामध्ये, तास दोन तास आपण नामस्मरण करतो, चिंतन करतो. आपण असं करूया, उद्यापासून आपापलं सर्व भजनातलं साहित्य घेऊन या, घेऊन येऊया आणि मग आपण आता नामस्मरणाच्या ऐवजी आपण भजन रूपी सेवा करूया. तेव्हापासून सर्व रोज पांडुरंगाच्या मंदिरामध्ये संध्याकाळी हरिपाठ घ्यायचे, हरिपाठ झाला की भजन करायचे. तास दोन तास जसं जमेल तसं, प्रपंचातून जसा वेळ मिळेल तसं भजन रूपी सेवा करायची. आता देवाच्या समोर, संतांच्या समोर आपण कशीही सेवा केली तरी ती सेवाच आहे. मग नामस्मरण रूपी करा तीही सेवा आहे, भजन रूपी करा तीही सेवा आहे, श्रमरूपी सेवा करा तीही सेवा आहे. भजन रूपी केलेली सेवा आणि श्रमाच्या रूपाने केलेली सेवा ते सुद्धा एक प्रकारचं भजनच आहे. अशा पद्धतीनं भजन रूपी सेवा सुरू झाली नित्य नियमानं रोज. आणि बघता बघता काय मंडळी मामांनी त्या भजनी मंडळाला प्रसिद्धी मिळवली.